नमस्कार, आपल्यासमोर एम डी एमचा डॅशबोर्ड आहे. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि या वर्षामध्ये आपल्याला असं एरर दिसत आहे. हे एरर का दिसत आहे? कारण या ठिकाणी आपली पहिली पटसंख्या आणि नवीन पटसंख्या यामध्ये बदल झालेला आहे. तर आपल्याला M D M भरण्यासाठी आता काय करावं लागेल, तर पहा, आपण गुगल क्रोमवर जा, तिथे M D M login असं सर्च करा. त्यानंतर M D M पोर्टलवर जा. M D M पोर्टलवर गेल्यानंतर पी एम पोषणवर क्लिक करा. त्यानंतर आपलं लॉग इन करून घ्यायचं आहे. I D password टाका, कॅप्चा टाका, लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर पहा, या ठिकाणी आपल्याला इथे त्या बॉक्समध्ये क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता, आपल्याला नवीन असलेल्या पटसंख्येची एंट्री या ठिकाणी करायची आहे. एनरोलमेंट जे आहे त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी आता आपण काय करायचं आहे, या वर्षीची नवीन पटसंख्या या ठिकाणी टाकायची आहे. मी माझी पटसंख्या या ठिकाणी भरताना दिसत आहे तुम्हाला. इयत्ता पहिली जो एकूण पट आहे पहिलीच्या वर्गाचा तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर करायचं आहे इयत्ता दुसरी, त्यानंतर इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी अशा प्रकारे सर्वच वर्गाचा पट या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. आपण पुढे पाहू शकता, या ठिकाणी पट एंटर केल्यानंतर आपल्याला सबमिट करायचं आहे. या ठिकाणी मी माझा पट एंटर करत आहे. आपल्याला या वर्षीचा पट आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर पाचवीपर्यंत असेल तर तुम्ही पाचवीपर्यंत नोंद करायची, सातवीपर्यंत असेल सातवीपर्यंत नोंद करायची. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट बटनवर क्लिक करायचं आणि जेव्हा सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे डाटा सेव्ह झाल्याचं आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येईल. त्यानंतर आपल्याला फायनलाइज करायचं आहे. ते विचारत आहे की do you really want to finalize. Finalize करायचं. फायनलाइज केल्यानंतर आपण आता या ठिकाणी पट जो आहे तो या ठिकाणी ॲड केलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण यानंतर डेली अटेंडन्स घेत असताना आपल्याला अशा प्रकारचा एरर येईल, कारण बी ओ स्तरावरून याचा अप्रुव्हल येणं बाकी आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.